कोकणच्या नयनरम्य निसर्गातून डोंगर, घाट आणि समुद्रकिनाऱ्यावर चालण्याचा एक अनोखा आणि आव्हानात्मक उपक्रम कोकण ट्रेल दोन हजार पंचवीस ग्रीन ट्रेल फाउंडेशनतर्फे प्रथमच आयोजित करण्यात आला आहे.
ग्रीन ट्रेल फाउंडेशन या सिंधुदुर्ग या संस्थेतर्फे आम्ही एक शंभर किलोमीटरची वॉकेथॉन स्पर्धा आयोजित करत आहोत, जेणेकरून ही स्पर्धा आयोजित करण्यामागे पर्यटन आणि आरोग्य या दोन गोष्टी आम्ही समोर ठेवलेल्या आहेत. एक बरीच वर्ष झाली की भारतामध्ये अशा प्रकारची स्पर्धा होत होती. एक ऑक्सप्लेन म्हणून कंपनी होती, ती या प्रकारची स्पर्धा भरवत होती, पण गेली पाच वर्ष ही स्पर्धा बंद आहे. त्याच्यामुळे ह्या स्पर्धेत भाग घेणारे जे उत्सुक स्पर्धक होते ते कुठेतरी असे अडखळल्यासारखे होते. त्यापैकी आमचे एक मित्र आहेत उपाध्यक्ष योगेश करंदीकर, तेही या स्पर्धेमध्ये भाग घेत होते आणि त्यांना असं कुठेतरी वाटत होतं की ही स्पर्धा आपल्या कोकणामध्ये व्हायला पाहिजे आणि त्यातूनच ग्रीन ट्रेल फाउंडेशनचा जन्म झालेला आहे. आणि गेली वर्षभर आम्ही ह्या स्पर्धेच्या मागे वेगवेगळ्या परमिशन घेतल्यात आणि वेगवेगळ्या ठिकाणी फिरून हा रूट डिझाईन केला आणि ही स्पर्धा आम्ही येत्या अठ्ठावीस नोव्हेंबरला घेत आहोत. यामध्ये देशातील आणि आले तर कदाचित परदेशातील पण स्पर्धक भाग घेतील अशी आमची आशा आहे. आणि हा रूट डिझाईन करताना कोकण म्हणजे फक्त समुद्रच नाही आहे, तर कोकणामध्ये कोकणातील जीवनशैली, कोकणातील खाद्यपदार्थ, कोकणामध्ये बाकीच्या ज्या रस्ते आहेत, म्हणजे नदी, नाले, ओढे, ह्याचं पण दाखवण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. आणि आमचं असं म्हणणं आहे की ही स्पर्धा जर सिंधुदुर्गामध्ये होत असेल तर सिंधुदुर्गातील पण स्पर्धकांनी आवर्जून याच्या स्पर्धांमध्ये भाग घेतला पाहिजे असं आम्हाला वाटतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.